गोंडा दिसतोय कुठं, जातोय कुठं, बघतोय कुठं? अरे कोपऱ्यात बघ तिकडं माग. अजून सरक माग, गॅलरीत जा. काय फुटबॉल खेळतीन, काय करती, पायात आहे बापरे. जा पळ घ्या, आण जा. चल पळ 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 पळ, तुझा बॉल फेकलाय बघ हळू. काय दादागिरी करते ते बघ, कसं चालतंय तोऱ्यात. चल हा, तिच्याकडे नको जाऊ, फटका खाशील. मागं चल. ते बघ हटकून तिच्या पुढे लावतंय. दोन्ही बॉल मारले एका फटक्यात. हां चल, शबाश. तिरकवून पलीकडून. शबाश. झालं रे बाबा, या ब्राउनीचा खेळ चालू झाला. खेळ बाळा खेळ, बिंदास. साहेबांनी जांभळे दिले आता. कसा इजीमध्ये खेळतोय ना मग. शबाश.
चला घ्या. कुठलाच मारला नाही, मुगच पळाला. कशी कॅच करून आणती. छान छान खेळतेस तू ब्रावणे, खेळ. हे काय मध्येच कुठून आले पळत ब्रावणे? हे कुठून आले? कुठून आले? बघ बघ, तिचं वेगळंच असतं. लय डेंजर पोरगी ती. इकडं आण, दिसत नाही, कॅमेऱ्यात येत नाही तू. हां ये, आता चालू कर. कर चालू. पिकअप पिकअप मागं सरक. अगं इकडे कुठं बाबो, कॅमेरा सुद्धा फिरून देत नाही, एवढी फास्टमध्ये जाती. तिरक तिरक पलीकडं कोपऱ्यामध्ये जाऊन इकडे. हा हा, बरोबर आहे. फटाक्याला घाबरू नको, काय नाही होत. बाहेर काढ. अवघड आहे पोरीचं काम. काय खेळती राव, उड्या काय मारती, काय चालू असतं तिचे तिला माहिती आहे बघ. आहे का? घसरणार आहे तू. अगं घसरशील त्याच्यावरून. खाली घे, खाली घे, ते सोड. धर.